नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राच्या स्पर्धा परीक्षा तयारी करत असलेल्या सर्व बंधू भगिनींना माझा सप्रेम नमस्कार. बघा, अकॅडमी प्लॅटफॉर्मवरती भंडारे स्वागत करतो. बघा मित्रांनो, आज एक छोटीशी एक गुड न्यूज आपल्याला मी सांगण्यासाठी या यूट्यूबच्या माध्यमातून हा व्हिडिओ या ठिकाणी आपल्यासमोर आहे. बरेच विद्यार्थी नगर परिषदेची जाहिरात येणार आहे आणि त्याचा अभ्यास करत आहे. काही विद्यार्थी जाहिरात आल्यावरती अभ्यास करू अशा विचाराने त्या गाफील आहेत. या दोन्ही प्रकारच्या विद्यार्थ्यांकरता जाहिरात कधी येऊ शकते याच्याबद्दलचं एक आपल्या हाती लागलेलं जे काही नोटिफिकेशन असेल, एक GR असेल, त्याच्या संदर्भात आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. म्हणूनच आजचा व्हिडिओ मी आपल्यासमोर या ठिकाणी घेऊन येत आहे. बघा, सगळ्यांची इच्छा असती लवकरात लवकर जागा याव्या, त्यानंतर अभ्यास केल्यानंतर परीक्षा लवकर व्हावी, निकाल लवकर लागावा आणि माझी निवड लवकर झाली पाहिजे. या आतुरतेनं, या उद्देशानं नगर परिषदेच्या जाहिरातीकडे डोळे लावून बसलेल्या सर्व विद्यार्थी वर्गांनी कान देऊन काळजीपूर्वक हा व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे, कान देऊन लक्षपूर्वक ऐकायचा आहे. बघा, जे काही नोटिफिकेशन असेल ते नोटिफिकेशन मी आपल्यासमोर दाखवतो. बघा, 28 ऑगस्ट 2025 म्हणजे काल हे नोटिफिकेशन या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेलं आहे आणि त्याच्याबद्दलच आपण या ठिकाणी आता चर्चा करणार आहोत. बघा, तर जास्त वेळ न घेता यावरती आपण चर्चेला सुरुवात करूया. बघा, हे नगर परिषद प्रशासन संचालनालयाकडून हे आपल्याला एक थोडंफार एक GR या ठिकाणी भेटला. 6323 हा GR आहे. 28 ऑगस्ट 2025 हा GR आहे, कालचा GR आहे. त्यानंतर बघा, याच्यामध्ये बघा, नवी मुंबई नगर परिषद प्रशासन संचालनालय मुंबई, नवी मुंबई कडे आणि विभागीय आयुक्त पुणे असेल, संभाजीनगर असेल, नागपूर, यवतमाळ, पालघर, बीड आणि चाळीसगाव अशा ठिकाणी सगळ्यांना हे या ठिकाणी GR गेलेला असेल. बघा, सगळ्यात महत्वाचं काय, एक GR म्हणा किंवा एक सूचनापत्र किंवा एक संदर्भात पत्र, एक लेटर आहे ते आहे. आणि याच्यावरून याच्यामध्ये विषय काय दिलेला आहे बघा मित्रांनो, नगर परिषद आणि नगरपंचायत मधील सरळ सेवेने भरावयाच्या रिक्त पदे भरण्यासाठी संचालनालय स्तरावरून एकत्रितपणे पद भरती कार्यक्रम राबवण्यासाठी राज्यस्तरीय समितीमार्फत कार्यवाही करण्याबाबत हे लेटर आहे. आणि महत्वाचं काय विषय आहे, या लेटरमध्ये पदभरती नगर परिषद आणि नगरपंचायत, नगर परिषद आणि नगरपंचायत याच्या संदर्भात जी पदभरती करण्यासाठी जी काय कार्यवाही असेल, जी काय प्रोसेस असेल, त्याच्याकरता हे लेटर आहे. आणि हे लेटर या आता सांगितलेल्या वरती जे काय महत्वाची विभागीय आयुक्त असतील ते असतील अशांना हे लेटर या ठिकाणी गेलेलं आहे. बघूया आता हा विषय तर तुम्हाला समजला असेल की नगर परिषदेची जी काय पदभरती आहे ती पदभरतीची कारवाई किंवा ती जी काय प्रोसेस आहे ती राबवण्यासाठी राज्यस्तरीय समितीमार्फत कारवाई करण्यासाठी हे लेटर आहे आणि ते लेटर इत्यादी ठिकाणी गेलेलं आहे. मग त्यामध्ये त्यांनी कोणत्या बाबी या ठिकाणी स्पष्ट करून दिलेल्या आहेत बघा. सामान्य प्रशासन विभागाच्या 9/6/2025 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे सामान्य प्रशासनाने एक कार्यक्रम जाहीर केला बघा. 150 दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी 150 दिवसांचा कर्मचारी सेवा विषयक प्रशासकीय सुधारणाचा कार्यक्रम घोषित केलेला आहे. म्हणून या कार्यक्रमांतर्गत राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायती मधील रिक्त पदे सरळ सेवेने आरक्षित रिक्त पदे भरण्यासाठी काय कार्यवाही आहे त्या कारवाईबाबत हे लेटर आहे आणि ती कारवाई राबवण्यासाठी हे या विभागीय आयुक्तांना असेल, जिल्हाधिकाऱ्यांना असेल, या सगळ्यांना हे लेटर या ठिकाणी गेलेलं आहे. आता बघा सगळ्यात महत्वाचं काय, सामान्य प्रशासन विभागाच्या 4/5/2022 व 21/11/2022 रोजीच्या शासन निर्णयानुसार भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेर, बघा याच्यातून असं सिद्ध होतं येणारे जे काही नगर परिषदेची नगरपंचायतीची जी काही जाहिरात आहे याच्यामध्ये जी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरवायची जी काही पदे आहेत महाराष्ट्र लोकसेवा आयोग भरणारच आहे, परंतु सरळ सेवेने भरवायची जी काही पदे आहेत त्याच्या संदर्भात हे लेटर आहे. म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की येणारी जी सरळ सेवाची परीक्षा आहे त्याच्यामध्ये जी काय पदे असतील त्या संदर्भातच हे लेटर आहे. म्हणजे मला सांगायचं काय की जे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून भरली जाणारी जी पद आहेत ना ती रेग्युलर पदभरती चालूच आहे, त्याच्याबद्दल काही विषय नाही. परंतु येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये जी काही जाहिरात असेल ती सरळ सेवेची त्याच्याबद्दल गट क आणि गट ड संवर्गातील नामनिर्देशाच्या कोट्यातील सरळ सेवेने भरवायच्या पदासंदर्भात मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच CS व IBPS या कंपनीची नियुक्ती स्पर्धा परीक्षा घेण्यासाठी करून देण्यात आलेली आहे. म्हणजे बघा यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की जी काय निवड होणार आहे, जी काय परीक्षा घेणार आहे ती TCS आणि IBPS च्या माध्यमातून या ठिकाणी घेतली जाणार. तिसरी गोष्ट अशी आहे बघा मित्रांनो, वरील आदेशानुसार राज्यातील सर्व नगर परिषदा व नगरपंचायतीमधील सरळ सेवेने भरवायच्या रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्यासाठी आणि वरील कंपनीमार्फत स्पर्धा परीक्षा घेणे व पात्र उमेदवारांची निवड प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आणि नियुक्ती आदेश निर्गमित करणे व भरती प्रक्रिया पूर्ण करणे इत्यादी कार्यवाही जिल्हा राज्य स्तरावरून सुसूत्रीकरण खालीलप्रमाणे संचालनालय स्तरावरील पूर्वतयारी समिती स्थापन करण्यात येत आहे. बघा सगळ्यात महत्त्वाचं आता तुम्हाला यातून 2-3 गोष्टी स्पष्ट झालेल्या असतील. कंपनी TCS किंवा IBPS या दोन्हीपैकी कंपनी असणार आहे. दुसरी गोष्ट, भरती प्रक्रियेची कारवाई पूर्ण करण्यासाठी समिती गठीत केलेली आहे आणि ती राज्य स्तरावरून समिती काम पाहणार आहे. आणि बघा त्याच्यानंतर बघा परीक्षा घेणं, निवड करणं, निवड यादी लावणं आणि निवड पात्र विद्यार्थ्यांना आदेश निर्गमित करण्याची पर्यंतची जी काय प्रोसेस आहे ते त्याचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे बघा जी काही नगर परिषदेची भरती होणार आहे त्याच्याबाबत जी काही समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि निवड होऊन तुम्हाला आदेश निर्गमित करण्यापर्यंत जो काही प्रवास आहे त्या समितीकडे या ठिकाणी संचालनासाठी राज्य स्तरावरील पूर्वतयारीची समिती स्थापन करण्यात आलेली आहे. पूर्वतयारी करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. कंपनी ही या ठिकाणी TCS आणि IBPS या ठिकाणी निवडलेली आहे. मित्रांनो आता विषय हा येतो की याची प्रोसेस कधी होणार, जाहिरात कधी येणार. तर मी तुम्हाला एक सांगतो की ह्याच्यात स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे. बघा 150 दिवसांचा कार्यक्रम, 150 दिवसांचा कार्यक्रम कर्मचारी सेवा विषयक प्रशासकीय सुधारणाचा कार्यक्रम घोषित केलेला आहे. म्हणजे 150 दिवस जो काही कार्यक्रम आहे ते 150 दिवसात 5 महिने येतात. आता मित्रांनो याच्यामध्ये बघा नजीकच्या येणाऱ्या काळामध्ये आता महानगरपालिकेच्या जाहिराती आता हळूहळू सगळ्या महानगरपालिकेच्या जाहिराती येत आहेत, तर नगर परिषदेच्या सुद्धा जाहिरात लवकर येतील. नजीकच्या काळामध्ये पंचायत राजचं इलेक्शन असणार आहे, त्याच्या अगोदर जाहिरातीचा कार्यक्रम या ठिकाणी राबवला जाईल असं वाटतंय का? तर मित्रांनो बघा 2026 नंतर येणाऱ्या ज्या जाहिराती आहेत त्या जाहिराती पूर्णपणे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे जातील सरळ सेवेच्या, परंतु त्याच्या अगोदर येणाऱ्या ज्या काही जाहिराती असतील किंवा 2025च्या अगोदर ज्या ज्या विभागाचं करार TCS IBPS कडे होतील सरळ सेवेच्या संदर्भात सर्व परीक्षा त्या या कंपन्याकडूनच घेतल्या जातील. परंतु ज्यांचं करार आत्ता झालेले आहेत पण जाहिरात ज्यांचं करार 2025 मध्ये होतील पण जाहिरात उद्या नजीकच्या काळामध्ये 2026 मध्ये पण येऊ शकते, पण करार जर अगोदर झालेला असेल तर याचा अर्थ असा आहे की ती परीक्षा TCS आणि IBPSच घेईल, जरी ऍड 2025 मध्ये येणार आलेली असेल तरी सुद्धा, कारण त्याची प्रोसेस जर पूर्ण अगोदर झालेली असेल तर नजीकच्या काळामध्ये जाहिरात उद्या एक दिवस पुढे मागं होऊ शकतो, परंतु केलेलं करार तोडणं परत नंतर त्याच गोष्टी करणं ते डबल काम करणं शक्य नसतं. प्रशासन याकरता जास्त डोकं लावत नाही, कमी वेळेमध्ये जेवढं काम करता येईल त्या गोष्टी प्रशासन पाहत असतं. त्याकरता बघा मित्रांनो आता 150 दिवसाचा कार्यक्रम आहे, म्हणजे त्यातले पण बघा हा 150 दिवसाचा कार्यक्रम 6व्या महिन्यात जाहीर झालेला आहे. 6वा महिना पूर्ण गेला, 7वा गेला, 8वा गेला, आता राहिले 2 महिने. 2 महिन्याचा कालावधी जरी समजला तरी बघा मित्रांनो ही पदभरती त्या 150 आतमध्ये करायची असं जरी समजलं तर मी म्हणतो जरी या राहिलेल्या 2 महिन्यामध्ये जरी पदभरती जाहिरात येऊन सगळी झालीच नाही तरी मी मित्रांनो असं समजतोय की येणाऱ्या 15 दिवस पुढे 15 दिवसाचा कालावधी सोडता कधीही नगर परिषदेची जाहिरात येण्यास सुरुवात होऊ शकते असं याच पत्रावरून आपल्याला या गोष्टी जाणवतात.
म्हणून मित्रांनो हा अपडेट मी आपल्यापर्यंत पोहोचवतोय का, तर मित्रांनो गाफील राहू नका. काळ वेळ ही खूप वैऱ्याची आहे. 2025 हे वर्ष तुम्हाला सरकारी नोकरी मिळवून देण्याचं एक शेवटचं वर्ष असू शकतं. कधी असू शकतं तर त्यासाठी तुमच्या कष्टाची जिद्द आणि चिकाटीची जोड तुमच्या सोबत असणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला सरकारी नोकरी मिळवण्यासाठी बघा अभ्यासच गरजेचा नसतो, तर त्याच्यासोबत सातत्य आणि आत्मविश्वासाची ही जोड देणं खूप गरजेचं आहे. बघा त्याकरता मित्रांनो बघा आम्ही इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती सरळ सेवा व mahanagar palika bharti 2025 म्हणजे नगर परिषदेची सरळ सेवा असेल, महानगरपालिका असेल, यांचा जो कंबाईन सिलेबस असेल, मराठी असेल, त्याच्यामध्ये इंग्रजी असेल मित्रांनो, सामान्य ज्ञान असेल आणि अंकगणित बुद्धिमत्ता असेल, हा जो खूप कॉमन सिलेबस आहे तो कॉमन सिलेबसची बॅच आम्ही ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी बघा मित्रांनो 2499 रुपयाची बॅच विद्यार्थ्याचं हित लक्षात घेऊन फक्त 999 रुपयामध्ये आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आता त्याच्यामध्ये बघा मित्रांनो त्यासाठी स्ट्रिक्ट लेटेस्ट पॅटर्न नुसार तुमची शिकवणी तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे आणि सिलेबस जो शिकवला आहे त्याच्याबद्दल नोट्स या ठिकाणी तुम्हाला पीडीएफच्या स्वरूपात मिळतील. दुसरी गोष्ट 100+ टेस्ट तुम्हाला यामध्ये तुम्ही ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला मिळणार आहे. बघा आता सगळ्यात महत्वाचं काय आहे बघा, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. एक वर्षामध्ये तुम्हाला अनलिमिटेड वॉच टाइम आहे, तुम्ही त्या वेळा व्हिडिओ बघू शकता आणि तुमचं सर्व करू शकता. बघा हा सगळ्यात या बॅचचा तुम्हाला फायदा होणार आहे. मित्रांनो या सुवर्ण संधीचा लाभ घ्या आणि भविष्यकाळात जी काही येणारी नगर परिषदेची जाहिरात आहे त्याच्यामध्ये यशस्वी होण्यासाठी मी तर तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा देतोच, परंतु तुम्हाला एक आश्वासित करतो की तुम्हाला सदैव कठीण परिस्थितीच्या काळामध्ये साथ देण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमी ही सदैव कार्यतत्पर असणार आहे, सदैव तुमच्या सेवेत असणार आहे. तर मित्रांनो तुम्ही त्या बॅचचा फायदा घ्या आणि नजीकच्या जवळच आता ही 2च महिने शिल्लक आहेत, 2 महिन्याच्या अगोदर तुम्हाला जाहिरात येऊन तुमचे फॉर्म सुद्धा भरून घेतले जातील अशी एक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे. लवकरच नगर परिषदेची जाहिरात येईल असंही आपल्याला या आता काल GR हा 28 ऑगस्ट 2025 आहे, त्यामुळं हा गेल्या वर्षीचा आहे किंवा 2-4 महिने अगोदरचा आहे अशी गोष्ट नाही. नजीकच्या काळातलाच काल परवा दिवशीचा हा GR आहे, यावरून आपल्याला या गोष्टी स्पष्ट जाणवत आहेत. त्यामुळे गाफील राहू नका, आपल्या मित्रांनाही तुम्ही सावध करा आणि तुमचं जे काय ते सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न आहे, नगर परिषदेमध्ये तुम्हाला जॉब मिळवण्याचं स्वप्न आहे, ते लवकरच साकार होईल, त्याकरता माझ्याकडून शुभेच्छा. आणि मित्रांनो अभ्यासाला लागा, सदैव आम्ही तुमच्या सोबत राहू. तुर्तास मी या ठिकाणी आपली रजा घेतो, आपण भेटूया पुढील नवीन अपडेटमध्ये. तुर्तास धन्यवाद.